NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व प्रभाग क्रमांक 2चे नगरसेवक सुनील नारायण त्र्यंबके यांच्या वतीने द्वारकामाई साईमंदिर संदेश नगर येथील ओपन प्लेस कॉन्क्रिटीकरणाचे उद्घाटन समारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हा समारंभ पार पडला. यावेळी श्री साईबाबांची महाआरती करण्यात आली व महाप्रसादाचा देखील सर्व नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हैसुनी व त्यांचा सन्मान सोहळा स्वीकारण्यासाठी.
सर्व माझ्या बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या प्रभाग क्रमांक 2 मधील साई मंदिराच्या परिसरातील प्रांगणामध्ये कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याबद्दल आपल्याला सर्वांना आनंद होत आहे की अनेक दिवसापासूनचं हे काम थोडंसं पेंडिंग झालेलं काम आज हे मार्गी लागलेलं आहे. केवळ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीमुळे आज हे काम पूर्ण होत आहे. या ठिकाणी मला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की गेल्या 5 वर्षामध्ये या प्रभागामध्ये कमीत कमी 25 ते 30 कोटी रुपयाचे माझ्या आकलनाप्रमाणे 25 ते 30, कदाचित आकडा जास्त असू शकतो, पण 25 ते 30 कोटी रुपयाचे वेगवेगळे विकासाची कामं आम्ही भैयांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी करत आहोत. आपण सर्व या आपल्या प्रभागातीलच रहिवासी आहोत. आपल्या प्रत्येक एरियामध्ये काही ना काही आणि म्हणजे बहुतांशी सगळी कामं, रस्ता असेल, पाण्याचं काम असेल, ड्रेनेजचं काम असेल, लाईटचं काम असेल, या प्रभागातीलच असं नाही पण शहरातील कचरा संकलनाचं काम या मोठ्या प्रमाणात झालं, तर स्ट्रीट लाईटचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणावर झालं. त्यामुळे आपल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. वेगवेगळी कामं करत असताना भैयांनी या शहरासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रकारचा निधी उपलब्ध आपल्याला जवळपास 250 ते 300 कोटी रुपयाचा निधी आपल्या शहरासाठी. आपण शहरात जातो तेव्हा शहरात वेगवेगळे मोठे मोठ्या प्रमाणावर कामं चालू आपल्याला दिसत आहेत.
तर हे सगळे निधी आपल्याला त्यांनी आपल्या शहरासाठी उपलब्ध करून दिला आहे. शहराचं चेहरामोहरा बदलण्याचा हा जो हे केला आहे, त्यांनी प्रयत्न केला आहे, तो निश्चितच आपल्याला सुखदायी ठरणार आहे. आपली अजून खूप काही सांगण्यासारखं आहे. त्यांना यायला थोडा उशीर झाला, कामांचाच हे जास्त असल्यामुळे त्यांना उशीर झाला. आपल्याला नागरिकही बऱ्याच वेळचे हे थांबलेत, तर सांगायसाठी खूप आहे. माझी एवढीच विनंती आहे की आणि एक लक्षात घ्या, सगळ्यांनी आपण गेले 5 वर्ष आपण पाहतो आहोत, भैया सर्वसामान्य माणसांना सहजासहजी भेटतात. कोणाला या ताईला जरी भेटायचं ठरलं तर भैया सहजासहजी भेटू शकतात, कोणी मध्यस्थीची गरज नाही. आणि भैया त्याप्रमाणे रिस्पॉन्स पण देतात आपल्याला सगळ्यांना. त्यांनी कोणी असं मला तरी असं दिसलं नाही कोणी की भैयांकडे गेला आणि नाही का काम झालं नाही बुवा, नाराज होऊन परतला, असं काही नाही. भैयांनी प्रत्येक त्यांना त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं त्यांना सॅटिस्फाईड, त्यांना समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक दोन ठिकाणी समजा होऊ शकतं, पण शेवटी ते बी माणूस आहे, पण त्याचा अर्थ असा नाही, पण त्यांनी जवळपास सगळ्यांना समाधान करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्यामुळे माझं सगळ्यांना मी या निमित्ताने आज आपण सगळे जमलो आहोत. येणाऱ्या आता विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे, विधानसभेची निवडणूक सुद्धा आता आपल्याला समोर जायचं आहे. भैया आपले उमेदवार असणार यात काही शंका नाही आणि भैयांना आपल्याला प्रचंड बहुमतांनी पुन्हा एकदा निवडून द्यायचं आहे, हीच मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि सगळ्यांनी टाळ्या वाजून मला सगळ्यांना प्रतिसाद द्या की आपण सगळ्यांना निवडून देणार आहोत का नाही.
एक आपलं असणारं प्रतिष्ठान साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय नगरसेवक सुनील महाराज त्रिंबके यांच्या पुढाकारातून आज हा कार्यक्रम कॉन्क्रीट करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याकरता प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे आपल्या भागाचे लाडके नगरसेवक व महानगरपालिकेच्या सभागृहाचे सभागृह नेते विनीत भाऊ पाऊलबुद्धे, उपस्थित असणारे सर्वच आपल्या माता भगिनी, सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व पत्रकार बांधव, खरं तर मी आज या प्रथमतःच कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर आपल्या साईबाबांचं खरं तर धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्या श्रद्धा, कृपा आणि आशीर्वादानं आज आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक सुनील महाराज त्रिंबके हे पुन्हा आज नीट होऊन आपल्यामध्ये उपस्थित आहे. कारण की आपल्या सर्वांना ज्ञात आहे की त्यांच्यावर फार मोठं एक संकट कोसळलं, त्यांचा एक फार मोठा अपघात झाला आणि तुमच्या आणि या साईबाबांच्या आशीर्वादानं ते आज पुन्हा आपल्यामध्ये चांगल्या पद्धतीनं स्वतः सक्षमपणे आज आपल्यामध्ये उभे आहेत. तुमच्या सर्वांची सेवा करण्याकरता पुन्हा ते रुजू झालेले आहे. या परिसरामध्ये हा प्रभाग भौगोलिकदृष्ट्या फार मोठा प्रभाग आहे.
अगदी इथलच्या तपोवन रोडच्या पलीकडच्या बाजूपासून या प्रभाग सुरू होतो तर थेट आपल्या शासकीय विश्रामगृहापर्यंत हा प्रभागाची व्याप्ती आहे. इकडं देखील अगदी टेलिफोन एक्सचेंज ऑफिसपर्यंत हा प्रभाग जातो. एवढा मोठा प्रभाग असताना हे लोक, चारही लोक ही सातत्याने संपर्कात असतात, ॲक्टिवेट असतात. कुठलाही फोन आला, कोणाचाही फोन आला तरी हे लोक सगळे धावून जातात, त्या मदतीला जातात. आणि म्हणून हे काम करत असताना आज त्यांनी विनोद भाऊंनी सांगितलं बोलत असताना की या परिसरामध्ये जवळपास अंदाजे 25 ते 30 कोटी रुपयाचा निधी आपण राज्य सरकारच्या माध्यमातून, विशेषतः या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि विशेष करून लोकप्रिय कशा करता, जास्त करून महिला भगिनींचे लोकप्रिय, कारण की या महाराष्ट्र राज्यामध्ये आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालेत, पण डायरेक्ट महिला भगिनींच्या खात्यामध्ये आज 78 वर्षात पहिल्यांदा पैसे आले ते फक्त आणि फक्त अजितदादांमुळे आले. म्हणजे आज 78 वर्षाचा इतिहास आहे, भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले, पण 78 वर्षात तुम्हाला सांगतो एकही महिला सांगू शकणार नाही तिच्या खात्यात डायरेक्ट पैसे आले. म्हणजे नवऱ्याच्या अकाउंटला फोन येत नाही, मेसेज येत नाही, पण तिच्या अकाउंटला तिच्या मेसेज येतो मोबाईलवर, तुझ्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. आणि म्हणजे 78 वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदा घटना घडली आणि ती फक्त आणि फक्त या राज्याचं एक लोकप्रिय नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे शक्य झालं. कारण की शेवटी विचार महत्त्वाचा असतो, मनुष्य कुठल्या विचाराचा आहे. समाजामध्ये आज भारताची लोकसंख्या 150, 125, 150 कोटी आहे, महाराष्ट्रात जवळपास 13, 13.5 कोटी लोकसंख्या आहे, पण नुसते माणसं असून उपयोग नाही, या माणसाची विचारधारा महत्त्वाची असते. आणि म्हणून या विचारधारेमध्ये आज चांगल्या विचारधारेमध्ये काम करणारे सुनील भाऊ असतील, विनीत भाऊ असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, तुमच्या सगळ्यांनी आम्हाला निवडून दिलं म्हणून आम्ही ते काम करत राहतो. नाही तर तुम्ही पाहिलं या 13.5 कोटी लोकांमध्ये, 13, 13.5 कोटीमध्ये आपण पाहिलं की बदलापूरमध्ये घटना घडली, एक चिमुकलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, पण प्रयत्न जरी झाला तर श्रद्धा आणि सबुरी ठेवावी लागती. जसं साईबाबांच्या मंदिरात आपण उभा आहेत, थोडी श्रद्धा आणि सबुरी ठेवावीच लागते. आणि श्रद्धा सबुरी ठेवल्यानंतर तुम्ही पाहिलं काय झालं बदलापूरच्या घटनेत, काय झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. त्याच्यामुळे आता मी काय त्यात वेगळं सांगण्याची गरज नाही. पण काय असतं, कधी कधी श्रद्धाही ठेवावं लागते आणि सबुरी ठेवावं लागते. काही काही लोक कितीही केलं श्रद्धाच ठेवत नाही, निवडणूक आली का परत सुरू होतात, श्रद्धाच ठेवत नाही आणि सबुरी सुद्धा नसते. काही फार घाई गडबड करूनही चालत नाही. दोन्ही विषय असतात फार महत्त्वाचे असतात. आता ते साईबाबांच्या चरणी म्हणून ते सांगितलं, बरोबर, देवाच्या दारात उभे आहेत आपण, त्यामुळं श्रद्धा आणि सबुरीने काम करणारे लोक या समाजामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून सगळं काम करत असताना आज या प्रभागामध्ये देखील असेल, आपल्या भागामध्ये असेल, विशेषतः हे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. या भागामध्ये एक वेगळं एक फार मोठं हे आपल्याकडं तसं पाहायला गेलं तर एक फार मोठं हे देवस्थान झालेलं आहे, जिथं दर गुरुवारी हजारो लोक येतात, महाप्रसाद घेतात, दर महिन्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतात. आणि म्हणून या माध्यमातून एक अध्यात्म जो देखील जोपासायचं काम विकासाबरोबर, कारण विकास तर या भारत देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला होत असताना पाहायला मिळतो. अनेक वेगवेगळे महत्त्वाकांक्षी प्रकल्प या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होत आहेत. नगरमध्ये देखील तशा प्रकारचे प्रकल्प हे आपल्याकडं कामाच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत. म्हणून आपल्या भागामध्ये देखील आज हे साईबाबा मंदिर दर महिन्यामध्ये आपण विनीत भाऊ आपण येतो. जसं पूर्वी महाराज फक्त मंदिर उभा केलं, मग मंदिराच्या समोर आपण सभामंडप उभा केला आणि सभामंडपच्या नंतर एवढं मोठं चांगलं एक उद्यान, आता इथं आपला कार्यक्रम जरी चालला तर सगळे आपले बालगोपाळ हे श्रीकृष्णाचे भक्त त्या ठिकाणी खेळत आहेत, आपल्याला काळजी वाटत नाही. आणि सगळी सुविधा आज सुनील महाराज तुम्ही असाल, विनीत भाऊ असाल, आपल्या सगळ्यांनी चांगल्या विचाराच्या लोकांनी आज आपली केली आहे. आणि म्हणून आज इथं आल्यानंतर आता सुनील महाराजचं लय दिवसात चाललं होतं, आम्ही सेवाशास्त्रातून कुठला निधी आणत असलो ते विनीत भाऊला सांगायचे की आता आपल्याला कुठेतरी या साईबाबा मंदिराच्या परिसरामध्ये देखील उर्वरित जो परिसर आहे तो कॉन्क्रीट करायचा. आता दुसरं एखादं काम त्यांनी सांगितलं, विनीत भाऊला काय आता बाजूला ठेवा, पण आपल्याला पहिले साईबाबा मंदिराचं हे काम आपल्याला मार्ग लावायचं, कारण आता शेवटी सगळीकडेच भागावं लागतं. मग विनीत भाऊला आम्ही सांगितलं की जाऊ दे, आता काही हरकत नाही, ते महाराजचा जरा आग्रह आहे, जरा त्यांचा तेवढा आग्रह आता आपण पूर्ण करू. आणि आज तो एक चांगला गोड कार्यक्रम की आपल्याला इथे कुठलाही कार्यक्रम असला तर पुन्हा आपल्याला आता मॅटिंग टाकायची आवश्यकता पडणार नाही. एक चांगलं कॉन्क्रीट करण आज आपल्याकडे हे होणार आहे. आणि म्हणून हे कधी होत असतं, याला विचाराची गाथा लागत असते. आणि म्हणून हे विचार आज आपल्याला खरं तर सगळ्यांच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आमच्यासारख्या संधी मिळाल्यानंतर निर्माण झाले, या आध्यात्मिक क्षेत्रामधून निर्माण झाले. आणि म्हणून हे सगळं काम आता पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून असेच तुमचे सदैव आशीर्वाद, आम्ही श्रद्धा सबुरी पाळणारे लोक आहेत, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही आशीर्वाद आमच्या मागे ठेवा, आम्हाला पुन्हा पुन्हा काम करण्याची संधी सगळ्या मंडळींना देत राहा. आणि अशीच आम्ही ही चांगली मानवसेवा, हीच ईश्वर सेवा मानून आपल्या सर्वांची सेवा करत राहू, अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं विनीत भाऊ असतील किंवा सुनील महाराज असतील यांना मी शुभेच्छा देतो पुढील काम करण्याकरता. धन्यवाद.